तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्ही बघू शकता इथं पोस्टर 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 पोह्याचं पोस्टर, नावाला आणि चवीला फक्त एकच नाव, दीपक पोहा सेंटर. तर मित्रांनो, दीपक भाऊ पोहे विकून एका दिवसाला किती इन्कम कमवतो या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. तुम्ही बघू शकता गिरायकाची गर्दी एकच नंबर आहे, कारण की क्वालिटी एक नंबर मानल्यावर गिरायकाची गर्दी पण एकच नंबर आहे. आपण पण पोहोचलो त्यांच्या शाखा दोन नंबरवरती पोह्याचा स्वाद घेण्यासाठी. पोह्याचा स्वाद घेतला, खरंच आणि खरंच क्वालिटी एक नंबर वाटली. क्वालिटी कशी आहे? एकच नंबर आहे का? आणि गरमागरम पोहे खाण्याची मजाच वेगळी. तुम्ही बघू शकता इथं भाऊ पोहे बनायला सुरुवात केली, गरम तेल झाले, तेलामध्ये तुम्ही बघू शकता शेंगदाणे इथं तळून वगैरे घेतले. त्यानंतर पोहे आपले व्यवस्थितपणे धुवून घेतले. त्यानंतर कढीपत्ता टाकलाय, कोथिंबीर टाकली, तुम्ही बघू शकता कांदा टाकलाय, पेस्ट एक नंबर त्याला हलवून वगैरे घेतलेले, कारण की तुम्ही बघू शकता. त्यानंतर आली इथं हळद, हळद पण एकदम शानदारपणे दोन चमचे टाकून घेतली. त्यानंतर आलं परत मीठ, मीठ मीठ वगैरे टाकून घेतलेले. त्यानंतर तुम्ही बघू शकता साईडला कस्टमर आपले वेटिंगवरती थांबलेले पोहे गरमागरम खाण्यासाठी. इथं भाऊ पाचच मिनिटात गरमागरम पोहे करत असतो, कारण की पोह्याला जास्त वेळ लागत नाही बनवण्यासाठी. कारण की तुम्ही बघू शकता पोहे ओतून घेतले साईडला, भाऊ आता मस्त व्यवस्थित त्याला मिक्स करायला सुरुवात केली. दोन मिनिटं वाफावरती ठेवले, खालून तुम्ही बघू शकता गॅस फुल केलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पोहे रेडी तुमच्या पुढे झालेले, एक नंबर पोह्याची क्वालिटी दिसते. व्यवस्थित मध्ये पातेल्यामध्ये ओतून घेतलेले, तुम्ही बघू शकता कस्टमरला द्यायला सुरुवात केली. तर मित्रांनो, गर्दी पाहून तुमच्या लक्षात आला असेल नाद करते का यावंच लागतं पोहे खायला, ते पण कुठं देवघराच्या बस स्टँड समोर गरमागरम पोहे भेटते तुम्हाला शाखा नंबर दोन वरती.
तुम्हाला दोन मिनिटं होईल मग गरम करून राहिला का?
बाहेर डबल एक दे.
पोरं कुठे रे दोघं त्यांना दोन पोहे द्यायचे.
आपला स्टॉल सकाळी किती वाजता लागतो भैया नाश्त्यासाठी?
सकाळी सहा सव्वा सहा सहा सव्वा सहाला
सहा ते सव्वा सहा. किती वाजेपर्यंत चालतो?
बारापर्यंत.
बारापर्यंत. सकाळी फेमस नाश्ता पोहे, तुम्ही बघू शकता पोह्याची क्वालिटी. तर की दुसरी शाखा आहे का आपली?
हो, दुसरी शाखा
याच्या अगोदर पहिली दुसरी कोणती शाखा होती आपली?
नाही, पहिली आपली दुकान आहे अं, महात्मा फुले कॉमेडी लोक.
कस्टमर पण बघू शकता क्वालिटी असल्यामुळं. आणि पोह्याची रेट काय सांगितली?
वीस रुपये दादा.
वीस रुपये प्लेट. किती मिनिटामध्ये पोहे तयार करता आपण मिनिमम तरी?
जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं. पाच जास्तीत जास्त पाच मिनिट.
पाच ते दहा मिनिटामध्ये. किती किलो असते सरासरीचे एका ह्याच्यात?
हे दो दोन किलो बनवतात.
दोन किलो. गरमागरम समजा, थंड नाही.
जसे गरमागरम जसे कस्टमर गरम गरम बनवतो.
ठीक.
तर दीपक भाऊ सकाळी लावतो आपला सहा ते साडेसहाला स्टॉल पोह्याचा. त्यानंतर त्याचा बारा वाजेपर्यंत पोहे विकत असतो. मिनिमम पोहे पन्नास ते साठ किलो पोहे भाऊ विकत असन, कारण की पाच ते दहा मिनिटामध्ये पोहे तयार करतो. पाच ते दहा मिनिटात परत सेल पण होते, कारण की गिराईक तसंच असतं, कस्टमर पण तसे असते व एकदा जर पोहे खाल्ले तर परत परत माणूस तिथंच जातं पोहे खाण्यासाठी. आणि पोह्याचे रेट आहे फक्त वीस रुपये. त्यासोबत तुम्ही बघू शकता वरतून शेव पण येते, वरून कांदा लिंबू सगळं तुम्हाला तिथे भेटतो. जारचं पाणी चीडमध्ये थंडगार पण त्याच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता साईडलाच. तर मित्रांनो, देवगडात जर तुम्ही आले एक वेळेस अवश्य त्याला भेट द्या. हा पोह्याला किती पैसे कमवत असेल असं तुम्हाला आता शेवटला विचार पडला असेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पन्नास ते साठ किलो जर पोहे विकत असेल तर पोह्याची क्वालिटी तुम्ही बघितली असेल. वीस रुपये प्लेट आहे. पोह्याला किती खर्च होतो, आपण जर घरी बनवले तर किती खर्च होतो, एका किलोमध्ये आपण किती जण खातो याच्यावरून तुम्ही नोटीस करू शकता व भाऊचं प्रॉफिट काढू शकता. तुम्हाला काय वाटतं, भाऊ एका दिवसात पोहे कमवून किती प्रॉफिट कमवत असेल, कमेंट नक्की सांगायला विसरू नका. माझ्या तरी अंदाजाने भाऊ प्रॉफिट कमवत असेल एक मिनिमम प्रॉफिट दोन ते अडीच हजार रुपये सहा ते बारा वाजेपर्यंत. मेहनत आहे, चिकाटी आहे, जिद्द आहे, दोघं जण आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, कोणता धंदा छोटा किंवा मोठा नसतो, फक्त करण्याची जिद्द असायला हवी. हा व्हिडिओ फक्त त्या व्यक्तीसाठी ज्याला कोणाला काही व्यवसाय करायचा आहे पण संपूर्ण माहिती नसती व थोडं मोटिवेशन म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले. मी भाजीपाला अपडेट व्हिडिओ टाकत असतो, तर माझ्या पद्धतीने मी सांगत असतो, पण खूप जण असतात त्यांना पोह्याचा स्टॉल टाकायचा असतो माहिती नसती. तर अशा प्रकारे तुम्ही जर पोह्याचा स्टॉल टाकला व चांगल्यापणा जर मै मेहनत घेतली व सकाळी जर चांगली सर्व्हिस दिली, कस्टमर शंभर टक्के बनतात व प्रॉफिट पण तुम्हाला शंभर टक्के होतात. छोटासा धंदा का असणार मग भाऊचा स्वतःचा आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.